नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, 35चा जो विषय होता, 35 वर्ष वयाचा, तर तो नेमका सुटला आहे का? तर हो, सुटला आहे. शेगाव बैठकीमध्ये आज नेमकं काय झालेलं आहे, आधार व्हेरिफिकेशन गरजेचं का आहे, जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये आधार व्हेरिफिकेशन करता येईल आणि त्यासाठी आपल्याला कोणत्या डेस्कवरती भेटायचं आहे, शिक्षण विभागामध्ये नियुक्ती जून महिन्यामध्ये होणार आहे का, पगार कधीपर्यंत होणार आहे, डॉक्युमेंट अपलोड करणं हे आधार व्हेरिफिकेशन करत असताना आवश्यकच आहे का, जन्मतारखेचा दाखला जर माझ्याकडे नसेल तर काय करू शकतो किंवा तो जन्मतारखेचा दाखला असणं आवश्यकच आहे का, 30 एप्रिलपर्यंत नियुक्ती जर मला नाही भेटली तर नेमकं काय होईल आणि विनंती पत्र देणं का आवश्यक आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न, ज्या विद्यार्थ्यांचा प्रशिक्षणादरम्यान 35 वर्ष वय पूर्ण होणार आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी काळजी करण्याचं काम नाही. तुमचा जो प्रॉब्लेम होता तर तो आता सॉल्व्ह झालेला आहे. तुम्हाला प्रशिक्षणादरम्यान जर 35 वर्ष पूर्ण होत असेल तर अनेक विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं होतं, परंतु आता त्यामध्ये जो ऑनलाईन फॉर्म भरत असताना किंवा ऑनलाईन आधार व्हेरिफिकेशन होत असताना ज्या ज्या विद्यार्थ्यांना अडचण आली आणि ज्या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण थांबवण्यात आलं अशा सर्व विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भामध्ये आपल्या पोर्टलमध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षणादरम्यान 35 वर्ष वय पूर्ण होईल अशा विद्यार्थ्यांचं सुद्धा आधार व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना पुढील प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. अशी 100% खात्रीशीर 200% म्हणा हमखास तुमचं प्रशिक्षण होणार आहे अशी माहिती भेटलेली आहे. आम्ही स्वतः जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून ती माहिती मिळवलेली आहे. शेगावच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालेलं आहे या संदर्भामध्ये आता चाकूरकर साहेब वाशिमवरून जाणार आहेत, तर मी त्यांना भेटायला जाणार आहे, तर त्यावेळेला त्यांचा लाईव्ह मुलाखत घेतो आणि त्याच्यामध्ये नेमकं काय झालेलं आहे हे सांगतो. यापूर्वी सुद्धा मी चाकूरकर साहेबांनी 8 मिनिटांचा व्हिडिओ जी बाईट दिलेली आहे तर ती टाकलेली, ती तुम्ही बघू शकता. तिसरा महत्वाचा प्रश्न आहे की आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचंच आहे का? तर हो विद्यार्थी मित्रांनो, आपला पगार होण्यासाठी आणि पुढची नियुक्ती होण्यासाठी आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचंच आहे. जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये व्हेरिफिकेशन करता येईल का? हो, तर त्यासाठी एक वेगळा डेस्क आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन ऑनलाईन पद्धतीनं घरी होऊन नाही राहिलं अशा विद्यार्थ्यांनी जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जायचं, त्या ठिकाणी त्यांना सांगायचं की साहेब माझं आधार व्हेरिफिकेशन होत नाहीये. मोबाईलमधला एरर दाखवल्याच्या नंतर तुम्ही तुमच्यासोबत आधार कार्ड जर घेऊन गेले आणि आधार कार्ड लिंक जरी नसेल एखाद्या मोबाईल नंबरला किंवा मग तो मोबाईल हरवलेला सुद्धा जरी असेल तरी सुद्धा अडचण नाही, तुम्हाला त्या ठिकाणी फक्त आधार कार्ड नंबर दाखवायचा आहे, त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आधार व्हेरिफिकेशन एकाच वेळेस दोन्ही सुद्धा होऊन जाईल. शिक्षण विभागामध्ये नियुक्ती जून महिन्यामध्ये मिळणार आहे का? नाही, सर्व विद्यार्थ्यांना नियुक्ती 30 एप्रिल पर्यंतच मिळणार आहे. जून महिन्यासाठी अद्यापर्यंत तरी कुठलंही वेगळं पत्र निर्गमित झालेलं नाही आहे, त्यामुळं शिक्षण विभागातील नियुक्ती 30 जून माफ करा जून महिन्यामध्ये होईल असं म्हणणं पूर्णतः चुकीचं आहे. जून महिन्यामध्ये नियुक्ती होण्यासंदर्भामध्ये सध्या तरी कुठलंच पत्र निघालेलं नाही, त्यामुळे सर्व विषय प्रशिक्षणार्थींची नियुक्ती ही 100% 30 एप्रिल पर्यंतच होणार आहे. पगार कधीपर्यंत होईल? जोपर्यंत एखाद्या आस्थापनेमधील सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचा आधार व्हेरिफिकेशन होणार नाही तोपर्यंत तुमचा पगार होणार नाही. समजा एखाद्या आस्थापनेमध्ये 50 विद्यार्थी कार्यरत असतील, 49 विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालं, 50व्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन राहिलं, तर जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून मिळालेल्या माहितीनुसार ती जी फाईल आहे तर ती रिजेक्ट होत आहे वरच्या स्तरावरनं. म्हणजे आयुक्त लेवलवरून, सहाय्यक आयुक्त लेवलवरून जर समजा विभागीय आयुक्तांना जर माहिती पाठवली गेली तर ती सुद्धा त्या ठिकाणी कॅन्सल होत आहे आणि ती रिजेक्ट होत आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांचं नुकसान त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यांच्या पेमेंटला विलंब लागणार आहे. डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील का? आता विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला फक्त आधार व्हेरिफिकेशन करायला सांगितलेलं होतं, पूर्ण प्रोफाईल एडिट करायला सांगितलेलं नव्हतं. परंतु काही विद्यार्थी डॉक्युमेंट अपलोड करतायत. आता डॉक्युमेंट अपलोड करत असताना शिक्षण जे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळी स्ट्रीम दाखवत आहे. आपलं जे शिक्षण असतं ते त्याच्यामध्ये दाखवत नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही केलं अथवा नाही केलं या संदर्भामध्ये तुम्ही एकदा तुमच्या सहाय्यक आयुक्त साहेब यांच्याकडनं विचारणा करू शकता. परंतु जेवढं मला माहिती आहे त्यानुसार डॉक्युमेंट अपलोड नाही केले तरी सुद्धा चालेल, कारण की तुमचं जी प्रोफाईल आहे तर ती आधीच त्यांनी तयार केलेली आहे आणि तुम्हाला ऑलरेडी पेमेंट मिळत आहे. याचा अर्थ की तुमच्या क्वालिफिकेशनच्या संदर्भामध्ये काही एक अडचण नाहीये. ती प्रोफाईल तुम्ही कधी सुद्धा अपडेट करू शकता, परंतु सध्या आधार व्हेरिफिकेशन करणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, जन्मतारखेचा दाखला आवश्यक आहे का? हो, जर तो नसेल तर तुमच्याकडे तुम्ही TC सुद्धा लावू शकता. TC सुद्धा हे जन्मतारखेचा दाखला म्हणून प्रूफ मागितलं जातं. आता ज्यांचं वय 35 वर्ष आहे तर त्यावेळेला काही बर्थ सर्टिफिकेट दिलं जात नव्हतं, त्यामुळे जन्मतारखेचा दाखला म्हणून तुम्ही TC सुद्धा लावू शकता किंवा निर्गम उतारा सुद्धा लावू शकता. 30 एप्रिल पर्यंत नियुक्ती दिली नाही तर मग काय? तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी मी ज्यावेळेला 10 आणि 11 मार्च रोजी GR निघालेला होता त्याच दिवशी विनंती पत्र बनवून टाकलं होतं. परंतु आपले प्रशिक्षणार्थी बांधवांनी काही जणांनी ते विनंती पत्र दिलं, त्यांना नियुक्ती मिळालेली आहे. काही बांधवांनी विनंती पत्र दिलं नव्हतं, अशाही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नियुक्ती मिळालेली आहे. परंतु विनंती पत्रही दिलं नाही आणि शासनाच्याच निर्देशाची वाट बघत काही प्रशिक्षणार्थी बसलेले आहेत. तर देरे हरी पलंगावरी अशी जर भूमिका आपली असेल तर आपल्या पदरी काही पडणार नाही, ही गोष्ट 100% खरी आहे. म्हणून प्रशिक्षणार्थी बांधवांना ज्यांना नियुक्ती मिळालेली नाही आहे त्यांनी कृपया विनंती पत्र भरून आपल्या आस्थापनेला द्या, जेणेकरून आस्थापनेवाले तुमचा पाठपुरावा करतील आणि तुम्हाला लवकरात लवकर नियुक्ती देतील. विनंती पत्र आवश्यक आहे असं मला वाटतं, कारण की विनंती पत्र दिलं तर आपला हा जो प्रश्न आहे नियुक्तीचा तर तो 100% सुटू शकतो. आता हे सगळं होत असताना एकंदरीत जून महिन्यामध्ये जी प्रोसेस आहे तर ती आताच आपल्याला करायची असेल तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला काहीतरी वेगळं करण्याची सुद्धा तयारी ठेवावी लागेल. निपुण महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना विविध शालेय कामकाज दिल्या जाणार आहे. त्यासोबतच पणजी निर्माण करणे, नवीन शैक्षणिक वर्षाचं त्या ठिकाणी वाटचाल कशी असणार आहे त्याचा आढावा तयार करणं, पुढचं नियोजन करणं या संदर्भाची कामं सुद्धा प्रशिक्षणार्थी बांधवांना दिली जाऊ शकतात. यासोबतच BLOची जी कामं असतात, निवडणुकीची कामं असतात ती सुद्धा त्यांच्याकडनं करून घेतले जाऊ शकतात. जे वर्षभराचं डॉक्युमेंट्स असतात ते सुद्धा तयार करण्यासंदर्भामध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांना सूचना दिल्या जाऊ शकतात. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, आपल्या जीवनामधील एक एक दिवस महत्वाचा आहे असं प्रत्येकाला माहिती आहे, परंतु तरी सुद्धा अनेक प्रशिक्षणार्थी मी बघतो की त्यांच्या अकार्यक्षमतेमुळं त्यांनी आंदोलनामध्ये किंवा जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये भेटीला जात असताना त्यांच्या उपस्थिती नसल्या कारणामुळे सुद्धा ज्या प्रशिक्षणार्थी बांधवांना खरंच आवश्यकता आहे त्यांचं सुद्धा 100% नुकसान होत आहे. म्हणून सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे की बाबांनो, जरी तुम्हाला प्रशिक्षण करायचं नसेल किंवा तुम्हाला पैशाची फार आवश्यकता नसेल, परंतु किमान आपले जे बांधव आहेत की ज्यांना खरंच प्रशिक्षणाची आवश्यकता आहे, पैशांची आवश्यकता आहे, त्यांचं कुटुंब चालू शकत नाही, ते गोरगरीब कुटुंबातून आहे, अशा सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी तुम्ही एकदा जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जायला पाहिजे, त्यांच्याशी भेटायला पाहिजे, बोलायला पाहिजे आणि चर्चा करून आपल्या जिल्ह्यामध्ये तात्काळ सर्व विद्यार्थ्यांना नियुक्ती भेटण्यासंदर्भामध्ये सातत्यानं प्रयत्न केले पाहिजेत. अनेक महिला बांधव मी पाहतो की त्या फक्त पुरुषांवरती डिपेंड आहेत की मग आपले जे बंधू आहेत या लाडका भाऊ योजनेमधील किंवा mukhymantri Yuva karya प्रशिक्षण योजनेमधील ते जातील आणि मग तेच सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून सगळ्या सूचना निर्गमित करून आणतील, अशाही पद्धतीनं बहिणींची भूमिका आहे आणि खूप कमी बहिणी त्या ठिकाणी ऍक्टिव्ह आहेत, कार्यरत आहेत. मी अशा सर्व बहिणींना विनंती करेन की ताईंनो, त्या ठिकाणी मुंबईच्या आंदोलनाच्या ठिकाणी सुद्धा महिलांची खूप मोठी संख्या होती आणि अशा परिस्थितीमध्ये जर महिला जाऊन जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जर असतील तर त्या ठिकाणी निश्चितच एक वेगळं दडपण त्यांच्यावरती निर्माण होतं आणि शासन आदेश आणि जिल्हा सहाय्यक आयुक्तांचं पत्र निर्गमित होण्यासाठी त्याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. म्हणून माझ्या सर्व बहिणींना सुद्धा हात जोडून विनंती आहे की तुम्ही सुद्धा जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जावं आणि आपला जे प्रश्न आहेत तर ते मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे. या व्यतिरिक्त जर आपला प्रश्न असेल तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता.